महानगरपालिका प्राथमिक शिक्षण मंडळाच्या अंतर्गत येणाऱ्या महापालिकेच्या आणि सर्व माध्यमाच्या खाजगी शाळांची शैक्षणिक वर्षाची सुरुवात शनिवार दिनांक 15 जूनपासून होणार असून शाळेच्या पहिल्याच दिवशी 6 माध्यमाच्या 337 पात्र शाळेतील 70,182 विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तके देण्यात येणार असून 1 जूननंतर सर्व शाळांना वेळापत्रकानुसार पाठ्यपुस्तके दिली जातील, अशी माहिती महापालिका प्राथमिक शिक्षण मंडळाचे प्रशासन अधिकारी संजय जावीर यांनी दिली आहे.
इयत्ता पहिली ते आठवीच्या वर्गासाठी मोफत पाठ्यपुस्तक अंतर्गत बालभारती पुणे यांच्याकडून समग्र शिक्षा अभियानांतर्गत आपण दरवर्षी मोफत पाठ्यपुस्तकाचे वितरण महानगरपालिका व शहरातील इतर खाजगी अनुदानित ज्या शाळा आहेत त्यांच्यासाठी आपण करतो. तर इयत्ता पहिली ते आठवीसाठी जे पुस्तके आलेले आहेत ते भाग 1, 2, 3, 4 Marathi माध्यमासाठी आणि सेमी इंग्रजी माध्यमासाठी सुद्धा भाग 1, 2, 3, 4 असे आलेले आहेत. Marathi आहे, हिंदी आहे, इंग्रजी आहे, गणित आहे, परिसर अभ्यास आहे, खेळू करू शिकू असे 5 भाग एकत्रित एका पुस्तकामध्ये केलेले आहेत. तसे 4 भाग आहेत एकूण. या Solapur शहरासाठी 2,92,902 पाठ्यपुस्तक आपल्याला प्राप्त होतात. हे साधारणतः 1 जूनपासून आपण पाठ्यपुस्तकाचे आपण वाटप करतो शहरात. अभ्यासक्रमात बदल नाही. आता नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 अंतर्गत आपण पुढील वर्षी कदाचित अभ्यासक्रम इयत्ता पहिली ते आठवीचा बदललेला असेल. हे जे पाठ्यपुस्तकं आहेत पहिली ते आठवीच्या, ती पुस्तकं जोडबसवणा चौक येथील मुले क्रमांक 6 केंद्रीय शाळा येथे आपण हे पुस्तकं उतरून घेत आहोत.
मी आलोय नवी पेठ येथील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये 199 मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन 999 मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन 899 मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज 799 फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर 50% फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका. आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये 499 मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.